चला, आज एका महत्त्वाच्या स्थानिक प्रश्नावर सखोल चर्चा करूया. शहापूर तालुक्यातील सावरोली येथील तानसा नदीवरच्या पुलाची जी गंभीर परिस्थिती आहे त्याबद्दल बोलूया.
हो, नक्कीच. अत्यंत महत्वाचा विषय हे हा.
आणि ही सगळी माहिती आपल्याला Y C C वाडा यांच्या सौजन्याने मिळाली आहे. ते स्थानिक नागरिकांना शासकीय सेवा आणि माहिती मिळवण्यासाठी मदत करतात, हे पण नमूद करायला हवं.
बरोबर आहे.
तर अठरा जून दोन हजार पंचवीसची गोष्ट. हा पूल अचानक धोकादायक स्थितीत आढळला म्हणून वाहतुकीसाठी बंद करावा लागला. काय आहे या पुलाची पार्श्वभूमी? हे संकट का ओढवलं असं वाटतं?
नक्कीच. हा पूल म्हणजे मुळात एक लहान अरुंद साकव होता.
अच्छा, साकव.
हो, फक्त हलक्या स्थानिक वाहतुकीसाठी तो बांधला गेला होता. त्याची उंची पण बरीच कमी होती, त्यामुळे पावसाळ्यात तो अनेकदा पाण्याखाली जायचा.
म्हणजे क्षमता खूपच मर्यादित होती.
अगदी मर्यादित वजन पेलण्याची क्षमता होती आणि महत्वाचं म्हणजे अनेक वर्षांपासून त्याकडे दुर्लक्ष झालं होतं.
हम्म.
देखभाल जवळपास नव्हतीच.
आणि मग काय झालं? इथे गोष्टी थोड्या वेगळा म्हणजे चिंताजनक वळणावर गेल्या असं दिसतंय.
झालं असं की जो मुख्य वाडा भिवंडी महामार्ग आहे त्याची अवस्था खूप खराब झाली, म्हणजे रस्त्यावर खड्डे वगैरे.
हम्म हम्म माहितीये.
त्यामुळे मग वेळ आणि टोल वाचवण्यासाठी अनेक अवजड वाहनं म्हणजे मोठे ट्रक, ट्रेलर त्यांनी हा छोटा पर्यायी रस्ता वापरायला सुरुवात केली.
अरे बापरे, म्हणजे शंभर दीडशे टन वजनाची अवजड वाहनं?
हो, ती या कमी क्षमतेच्या पुलावरून दिवसरात्र धावू लागली, ज्यासाठी तो पूल कधीच बनवला नव्हता.
पण एक मिनिट, या रस्त्यावर विशेषतः कारण तो तानसा वन्यजीव अभयारण्य क्षेत्रातून जातो, अवजड वाहतुकीला बंदी होती ना? मग हे शक्य कसं झालं?
बरोबर, अगदी बरोबर. बंदी होतीच. इथेच तर प्रशासकीय हलगर्जीपणा आणि संभाव्य भ्रष्टाचाराचा गंभीर मुद्दा समोर येतो.
म्हणजे?
स्थानिकांचा स्पष्ट आरोप आहे की वनविभागाचे जे तपासणी नाके आहेत सावरोली आणि वांद्रे, तिथल्या काही कर्मचाऱ्यांनी कथितरित्या पैसे घेऊन म्हणजे दोनशे ते हजार रुपये प्रति वाहन या अवजड वाहनांना प्रवेश दिला.
हो. काय सांगताय? म्हणजे पैशांसाठी नियमांना हरताळ फसला गेला?
असं स्थानिकांचं म्हणणं आहे. आणि या बेकायदेशीर वाहतुकीमुळे पुलावर प्रचंड ताण आला आणि त्याची अवस्था आणखीनच बिकट झाली.
हम्म.
आणि धक्कादायक म्हणजे दोन हजार सोळामध्येच स्थानिक माध्यमांनी सावित्री पूल दुर्घटनेसारखी घटना इथेही घडू शकते असा इशारा दिला होता. विचार करा, दोन हजार सोळामध्ये.
म्हणजे हे तर खूपच गंभीर आहे. केवळ पूल बंद करून भागणार नाही असं दिसतंय. या सगळ्या प्रकाराला जे जबाबदार आहेत त्यांची सखोल चौकशी व्हायला हवी.
अगदी, त्यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे. फक्त पूल बंद करणं हा तात्पुरता उपाय झाला.
मग प्रशासन सध्या काय करते? काही हालचाल दिसते का?
प्रशासनाने पूल बंद केला आहे हे खरं, आणि तज्ज्ञांकडून त्याची संरचनात्मक तपासणी म्हणजे स्ट्रक्चरल ऑडिट सुरू केलं आहे. पुलाची ताकद किती उरली आहे, तो सुरक्षित आहे का हे तपासलं जातंय.
बर.
अवजड वाहतूक पूर्णपणे थांबवण्यासाठी पोलीस बंदोबस्तही लावला आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने म्हणजे उपअभियंता बलवंत कांबळे आणि अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे यांनी असं जाहीर केलंय की एका नवीन जास्त क्षमतेच्या पुलाचा प्रस्ताव ते शासनाकडे पाठवणार आहेत.
नवीन पूल? पण त्याला तर वेळ लागेल ना?
हो, वेळ लागणारच. तोपर्यंत तात्पुरती डागडुजी करून हलकी वाहनं सुरू करता येतील का याचा विचार सुरू आहे, पण अजून काही नक्की नाहीये.
पण हा वेळ लागणार म्हणजे किती? तोपर्यंत स्थानिकांचं काय? त्यांच्या रोजच्या जगण्यावर काय परिणाम झालाय?
परिणाम खूप मोठा परिणाम झालाय. हा पूल वाडा पालघर परिसराला मुंबई नाशिक महामार्गाशी जोडणारा एक अत्यंत महत्त्वाचा दुवा होता.
हो, बरोबर.
आता शाळा, कॉलेज, नोकरी, बाजारपेठ, दवाखाना कशासाठीही लोकांना वीस तीस किलोमीटरचा वळसा घालून जावं लागतंय.
अरे देवा, म्हणजे वेळ आणि पैसा दोन्ही वाया जातंय.
अगदी. विद्यार्थी, रुग्ण, गर्भवती महिला, रोज कामावर जाणारे मजूर यांचे खूप हाल होत आहेत. स्थानिक रहिवासी आहेत भगवान पाटील म्हणून, त्यांनी प्रशासनाच्या या एकूणच दुर्लक्षाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
हं.
आणि त्यांनी इशारा दिलाय की वेळीच जर कायमस्वरूपी तोडगा निघाला नाही तर आंदोलन केलं जाईल. लोकांचा संताप वाढतोय.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की नागरिक म्हणून आपणही नुसतं बघत बसून चालणार नाही. आपण अत्यंत जागरूक राहायला पाहिजे.
बरोबर.
असा प्रशासकीय हलगर्जीपणा किंवा नियमांचं उल्लंघन जर कुठे दिसलं तर गप्प न बसता संबंधित विभागाकडे रीतसर तक्रार करायला हवी. आता तर ऑनलाईन अर्ज किंवा ईमेल करणं सोपं झालंय.
अगदी बरोबर बोललात. आणि ही प्रक्रिया कशी करायची, कुठे तक्रार करायची यासाठी जर मार्गदर्शन हवं असेल किंवा मदत हवी असेल तर Y C C वाडा सारख्या संस्था नेहमी मदतीसाठी तयार असतात.
हं.
नागरिकांनी फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचायची गरज आहे. ते योग्य प्रकारे तक्रार नोंदवण्यासाठी नक्कीच मदत करू शकतात.
हो, हे महत्वाचं आहे. म्हणजे फक्त प्रशासनाला दोष देऊन चालणार नाही, तर नागरिकांनी पण सक्रिय व्हायला हवं आणि योग्य मार्गाने आवाज उठवायला हवा.
अगदी.
तर मला वाटतं ह्या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की केवळ तात्पुरते उपाय म्हणजे पूल बंद करणं किंवा डागडुजी करणं हे पुरेसे नाहीत. दीर्घकालीन नियोजन हवं.
हो, नियमित देखभाल, तपासणी.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर प्रशासकीय हलगर्जीपणा झाला असेल तर त्याची जबाबदारी निश्चित व्हायलाच हवी.
नाहीतर अशा घटना घडतच राहतील.
बरोबर. ह्या घटनेतून फक्त एका पुलाचा प्रश्न नाहीये, तर हे एक मोठं उदाहरण आहे की कसं प्रशासकीय दुर्लक्ष आणि नियमांची पायमल्ली आपल्या पायाभूत सुविधांना, आपल्या सुरक्षेला धोका निर्माण करते.
खरंय.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे खरंच की विकासाच्या नावाखाली आपण सुरक्षिततेकडे आणि नियमांच्या अंमलबजावणीकडे डोळेझाक तर करत नाही ना?
गंभीर प्रश्न आहे हा.
आणि हो श्रोत्यांनो, लक्षात ठेवा, तुमच्या मदतीसाठी Y C C वाडा सदैव तत्पर आहे. हेच आमचं Y C C वाडा एक विश्वासाचं आणि सेवाभावाचं केंद्र. आम्ही येथे आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने सामान्य नागरिकांसाठी सरकारी सेवा, माहिती व प्रशासकीय मदत सहज सोप्या पद्धतीने उपलब्ध करून देतो. आमचं ध्येय आहे आपला माणूस, आपली सेवा. आजवर हजारो नागरिकांनी आमच्यावर विश्वास दाखवला आणि आमच्या सेवांचा लाभ घेतला. हीच आमची खरी यशोगाथा आहे. पुढेही आम्ही नवनवीन सेवा, प्रामाणिक मार्गदर्शन आणि आपुलकीची साथ घेऊन तुमच्या सोबत राहणार आहोत. का अधिक माहितीसाठी आमच्याशी संपर्क साधा शहाण्णव त्र्याहत्तर अकरा चव्वेचाळीस तेवीस. Y C C, विश्वासाचं दुसरं नाव. धन्यवाद.